श्रीराम जन्मभूमी तीर्थक्षेत्र न्यास अयोध्या येथून श्रीराम अक्षता मंगल कलशांचे शिरूर येथे आगमन झाले असून त्यांचे स्वागत रविवार दिनांक 24 डिसेंबर 2023 रोजी भव्य मिरवणूक काढत झाले. या कार्यक्रमाचे नियोजन सकल हिंदू समाज शिरूरच्या वतीने करण्यात आले होते. त्यात विविध पक्ष संघटनांचे पदाधिकारी व कार्यकर्ते तसेच तमाम हिंदू बंधू भगिनी बहुसंख्येने उपस्थित होते. अयोध्या या ठिकाणी 22 जानेवारी 2024 रोजी श्रीराम मंदिराचे उद्घाटन व श्रीरामांची प्राणप्रतिष्ठा होणार असून तमाम शिरूरकरांना त्याचे निमंत्रण म्हणून थेट अयोध्येवरून अक्षतांचे कलश पाठवण्यात आले आहेत. या अक्षतांमध्ये आणखी भर टाकून आता शिरूरमधील गावोगावी हे अक्षतारूपी निमंत्रण पाठवले जाणार आहे. 22 तारखेच्या या सोहळ्याचे मोठ्या स्क्रीनवरून थेट प्रक्षेपण शिरूर येथील श्रीराम मंदिरात केले जाणार असून 101 किलो लाडूंचा प्रसादही वाटला जाणार असल्याचे सांगण्यात आले. या भव्य मिरवणुकीची सुरुवात मार्केट यार्डातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार घालून करण्यात आली. संपूर्ण शिरूर शहरातून लेझिम व झांज पथकाच्या वाद्यावर वाजत गाजत व प्रभू श्रीरामांच्या नामाचा जयघोष करत भव्य व शिस्तबद्ध मिरवणूक काढण्यात आली. शहरातील रस्त्यांवर लोकांनी सडा रांगोळीने स्वागत करत या अक्षता कलशांचे व प्रभू श्रीरामांच्या प्रतिमेचे दर्शन घेतले. मिरवणुकीची सांगता श्रीराम मंदिरात आरतीने झाली. यावेळी 1990 व 1992 मध्ये शिरूरमधून अयोध्येला राम मंदिर उभारण्यासाठी गेलेल्या कारसेवकांचा सन्मान करण्यात आला. यात संपूर्ण मिरवणुकीचा प्रत्यक्ष आढावा घेत कारसेवक तसेच शिरूरच्या श्रीराम मंदिर ट्रस्टींशी थेट संवाद साधलाय आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी. पाहूया.
6 डिसेंबरला आम्ही शिरूर तालुक्यातनं जवळजवळ 150 जण गेले होते. दौंड आणि शिरूर या दोन्ही तालुक्याचं नेतृत्व माझ्याकडे होतं कारसेवकांचं आणि त्या ठिकाणी आम्ही जवळजवळ आठवडाभर त्या अयोध्येच्या परिसरामध्ये मुक्काम केला होता आणि रोज शरयू तीरावर स्नान करून त्या रामललाचं, राम मंदिराचं आम्ही दर्शन घेत होतो. म्हणजे वरून सगळ्याला आपल्याला ती ढाचा दिसत होता, परंतु आतमध्ये सगळं श्रीरामाचं मंदिर हे सगळं होतं. आणि म्हणून इतक्या वर्षाची जी भावना होती हिंदूंची ती त्या 6 डिसेंबरला उफाळून आली आणि तो जो काही ढाचा होता तो ढाचा त्या दिवशी तो उद्ध्वस्त केला आणि ज्या हिंदुस्थानावर हिंदूंचा जो कलंक होता तो यामध्ये धुवून निघाला आणि हिंदूंचं एकी आणि हिंदूंचं एकत्रीकरण याच्यातून स्पष्ट झालं आणि याच्यातूनच हे भव्य असं श्रीरामाचं मंदिर उभं राहत आहे. सगळ्या आपल्या हिंदू बांधवांना, राम भक्तांना ही अभिमानाची गोष्ट आहे. आपल्या भव्य 2024 रोजी ही प्रतिष्ठापना होणार आहे. तरी सर्व राम भक्तांनी येऊन राम भक्तांचं पूजन करायचं आहे, गाव याचं पूजन, राम भजन करायचं आहे आणि अशा पद्धती अशी भव्य अशी जशी रामलिंगाची यात्रा शिरूरमध्ये निघते त्या राम या प्रभू रामचंद्रांच्या पदस्पर्शाने भूमी आहे आणि जसा रामलिंगाच्या यात्रेला उत्स्फूर्त सहभाग लाभतो त्याच पद्धतीचा सहभाग आज आपल्या शिरूरमध्ये सर्व रामभक्तांनी दाखवलेला आहे.
सर, 1992ला तुम्ही भोरला होतात आणि मी 1992 भोरला 10वीला होतो, छत्रपती शिवाजी हायस्कूलला. त्यावेळेस कारसेवक जाताना आम्ही पाहिले, रेल्वेच्या रेल्वे इष्ट्या भरून गेल्या. तुम्ही त्या ठिकाणी कारसेवक होता, तुमचा काय अनुभव होता?
वास्तविक पाहता 1990मध्ये जी कारसेवा झाली त्या कारसेवेमध्ये सुद्धा मी भाग घेतला होता आणि त्यानंतर 1992मध्ये जेव्हा कल्याणसिंग यांचं सरकार होतं अशा वेळेससुद्धा आम्ही कारसेवेला भोरमधून गेलो होतो. जवळपास 29 कारसेवक त्या ठिकाणी गेलो होतो आणि 6 डिसेंबर 1992 या दिवशी जेव्हा तो गुलामगिरीचा जो कलंक होता तो कलंक मिटवण्यासाठी आम्ही प्रत्यक्ष त्या कारसेवेमध्ये भाग घेतलेला आहे. तो गुलामगिरीचं जे प्रतीक होतं त्याला आपण बाबरी ढाचा म्हणतो, तो उद्ध्वस्त करण्यात आम्ही तिथे प्रत्यक्ष त्या कारसेवेमध्ये होतो, त्याचा आम्हाला अभिमान आहे.
आज तुम्हाला काय वाटते, 22 जानेवारीला आता राम मंदिराचं पूर्ण होतंय?
जो संकल्प 1992मध्ये आपण मनात धरला होता तो संकल्प या दिवशी पूर्ण होत आहे. खऱ्या अर्थाने रामराज्याच्या स्थापनेची सुरुवात आपल्या भारत देशामध्ये 22 जानेवारी 2024 पासून होत आहे आणि सर्व भारतीयांना माझ्या मनपूर्वक शुभेच्छा. जय श्रीराम.
शिरूर शहरात पहिल्यांदाच पारंपरिक मिरवणुकीला भव्य प्रमाणात प्रतिसाद मिळाला. सर्व श्रीराम भक्त आणि माता भगिनी मोठ्या संख्येने सहभागी झाले.
मी विवेक चंद्रकांत बगाडे, श्रीराम मंदिराचा ट्रस्टी आहे. या मंदिराचा इतिहास जवळजवळ 250 वर्षापासून मंदिराची स्थापना झालेली आहे आणि घोरपडे सरदारांच्या काळात या मंदिराची जेव्हा इंग्रजांनी इथं गाव वसवलं तेव्हापासूनच या मंदिराची स्थापना झालेली आहे आणि गेले 4 ते 5 पिढ्या आमचं घराणं या मंदिराची सेवा करते आणि आम्हाला अतिशय खूप इच्छा आहे की हे मंदिर नवीन लवकरात लवकर व्हावं आणि त्या दृष्टीनं आमचं सगळं कुटुंब, आमचा समाज, आमचा परिवार याला आम्ही पूर्णपणे सहकार्य करू आणि आमचं तनमनधन अर्पण करू. आणि माझी अशी इच्छा आहे की येणाऱ्या 22 जानेवारीला या मंदिराचं भूमिपूजन व्हावं, ही माझी श्रीरामचरणी प्रार्थना आहे आणि ती प्रार्थना प्रत्यक्षात यावी अशी माझी सर्व रामभक्तांना विनंती.
मग अडचण काय, कोण भूमिका कोण घेणार पहिली महत्त्वाची?
नाही, आता ट्रस्टींची मिटिंग घेऊन आम्ही लवकरात लवकर मी याचा विषय मार्गी लावील असं मी तुम्हाला आश्वासन देतो या निमित्तानं आणि सगळ्यांचं मन वळवण्याचा मी नक्की प्रयत्न करेन.
जयश्रीताई, तुम्ही 1990 आणि 1992ला त्या ठिकाणी राम मंदिरासाठी त्या ठिकाणी तो जो ढाचा होता बाबरीचा, त्या कारसेवेमध्ये तुम्ही होता, तुमचा काय अनुभव होता आणि आज काय वाटतंय?
खरं पाहिलं तर संपूर्ण देशामध्ये हिंदुत्वाची एवढी लाट होती की संपूर्ण देशभरामधनं कारसेवक अयोध्येला आले होते. सगळ्यांचं उद्देश एकच होता की ह्या देशामध्ये हिंदुत्वाचं विचार असणारा हे एक प्रतीक आहे राम मंदिर आणि ते झालं पाहिजे. आणि त्यासाठी संपूर्ण देशभरातनं कारसेवक जेव्हा आले होते आणि ढाचा जेव्हा पाडला, खरं त्यावेळेला एक अशी एक चांगली अशी भावना आणि एक उत्साह कार्यकर्त्यांच्यामध्ये आणि कारसेवकांच्यामध्ये होता की आता आपण पुन्हा राम मंदिर नक्कीच बांधू शकू ढाचा पाडल्यामुळे. पण त्या ढाच्याच्या खाली खरं त्यावेळेला अनेक कारसेवक गाडले गेले. आमच्याबरोबरही अमृत पराड म्हणून पिंपरी चिंचवडचे माजी नगरसेवक ते आमच्याबरोबर होते आणि त्या ढाच्याखाली ते गाडले गेले होते. खरं पाहता आम्ही जेव्हा पाहिलं तर आम्हाला असं वाटलं की अमृत आता गेला आणि म्हणून आम्ही पुन्हा माघारी फिरलो. परंतु एकाला संभाजी पराड म्हणून आमचा एक कार्यकर्ता होता, त्याला अमृतचा पाय हलताना दिसला आणि मग त्याला आम्ही पुन्हा माघारी आलो आणि तो त्या ढाच्याचे काही अवशेष होते त्याच्या अंगावर ते बाजूला केले आणि त्याला आम्ही ओढला अक्षरशः. आणि तो अमृत पराड आज जवळजवळ नाही म्हटलं तरी 92 सालापासनं आजपर्यंत केव्हा राम मंदिर होतं आहे, कारण त्याच वेळेला मी गेलो असतो परंतु राम मंदिर होणार आहे आणि म्हणूनच मी जिवंत राहिलो अशी त्याची भावना होती. ज्या दिवशी 22 जानेवारीचं तारीख डिक्लेअर झाली त्या दिवशीच अमृतने आपला प्राण सोडला, त्याला अटॅक आला आणि आता अमृत तो कारसेवक एका चांगल्या म्हणजे त्याचं स्वप्न पूर्ण झालं आणि त्या आनंदामध्ये तो आपल्यातनं निघून गेला. खरं पाहिलं तर अनेक कारसेवकांच्या बलिदानामुळे आणि जिद्दीनं आणि ध्येयानं हे राम मंदिर झालेलं आहे आणि खरं पाहिलं तर संपूर्ण देशभरामध्ये एक आनंदाचं वातावरण आहे.
पण सर्व शिरूरकर या ठिकाणी बाबरी ढाचा पाडण्यासाठी गेला होतात, तर ते राम मंदिर आता होत असताना 22 जानेवारीला तुमच्या काय भावना, तुमच्या सोबत कोण होत त्यावेळेस?
त्या शिरूर तालुक्यातून 152 जण महिला आणि पुरुष असे गेलेले होते संपूर्ण तालुक्यातून. त्यामध्ये श्रीरंग दलाल नावाचा 2 महिन्याचा मुलगा होता, त्याच्या आईबरोबर तो आलेला होता. परंतु हे आम्ही कार सेवेसाठी गेलो होतो, कुठली विध्वंस करण्याकरता गेलो नव्हतो. संपूर्ण वातावरण इलेक्ट्रिफाईड व्हावं असं सर्वत्र देशभर असं वातावरण होतं आणि त्याचा परिणाम म्हणून सार्वजनिक हुंकार म्हणून ते बाबरा ढाचा तिथं पडला गेलेला आहे, पाडलेला नाही, पडला गेलेला आहे. आणि सर्व वातावरण अतिशय चांगलं होतं, उत्साहवर्धक होतं. त्याचे परिणाम म्हणून 30 वर्षानंतर सुप्रीम कोर्टाच्या द्वारे इथं या ठिकाणी ती जमीन सर्व न्यासाला मिळाली आणि अयोध्येचं मंदिर उभारून आता त्याचं प्रतिष्ठापना होत आहे.
खरं तर देशामध्ये एवढी मंदिरं आहेत आणि मग हे राम मंदिरच का, या राम मंदिरासाठीच एवढा आटापिटा का? तर खरं तर कधीतरी हिंदूंनी आपली स्वतःची ओळख काय, आम्ही कोण आहोत, आम्ही कुणाचे वंशज आहोत हे अभिमानानं सांगावं असा एक राजा आम्हाला होऊन गेला आणि त्या राजाचं नाव म्हणजे प्रभू श्रीरामचंद्र. श्रीरामचंद्र हे आदर्श राजा होते आणि या आदर्श राजाने अशी काही एक रचना आपल्या राज्याची लावलेली होती की ज्या ठिकाणी कुणावरही अन्याय होत नव्हता. आज समाजामध्ये जेवढे प्रश्न निर्माण झालेले आहेत हे सर्व प्रश्न जर संपायचे असतील तर त्याला एकमेव प्रत्येकाच्या मनातला आत्माराम जागा झाला पाहिजे. आत्माराम जागा झाला पाहिजे म्हणजे काय? मी कोण आहे? एखादा माणूस गेल्यानंतर आपण काय म्हणतो की याच्यातला राम निघून गेला. आपल्या मनातला जो आत्माराम आहे हा आत्माराम जागा करण्यासाठी हे अयोध्येचं राम मंदिर आज 22 तारखेला तयार होत आहे आणि तिथे त्या रामललांची प्रतिष्ठापना होतीये. ही रामललाची प्रतिष्ठापना जशी अयोध्येत होतीये तशी प्रत्येक माणसाच्या मनामध्ये जो राम आहे तो राम आम्ही जागृत करण्याचं काम करतोय. आणि प्रत्येक माणसाच्या मनातला राम जर जागा झाला तर कुठलेच प्रश्न शिल्लक राहणार नाहीत.
रामराज्य.
प्रत्येक ठिकाणी प्रत्येक महिलेकडे, स्त्रीकडे आम्ही आमची माता बहीण या पद्धतीनं पाहायला सुरुवात करू. म्हणून आपला आत्माराम जागा करण्यासाठी राम मंदिराची प्रतिष्ठापना होती.
जय श्रीराम, जय श्रीराम.